पाऊस काय थांबेना झालाय. आलो होतो रील्स काढायला, पण कसलं धुकं हे झालंय बघा. पावसात काही बाहेर रील्स काढता येईनात. थांबलो इथं मंदिरात. खूप छान बघा कसं मस्तपैकी इथं चाफ्याचं झाड आहे. खूप असं छान वातावरण आहे. रील्स वगैरे खूप मस्त होतील, पण पावसामुळं तुम्हाला सांगायचं आता इथं थांबावंच लागणार आहे. धुकं पडलं आहे, त्यामुळं असं पूर्ण असं धूर आल्यासारखं झालेलं आहे बघा. खूप छान असं निसर्गाच्या सानिध्यात हे मंदिर आहे. दत्ताचं मंदिर आहे बघा छोटंसं.
मम्मी, त्याचं त्रिशूल तर बघ ना. छोटा.
त्रिशूल आहे.
पाय.
बाहेरून असा व्ह्यू दिसतोय बघा.